रात्रीची ती वेळ होती. मुंबई झोपेत होती, पण दहशतीची सावली हळूच पसरत होती. बंदुकीचा आवाज, किंकाळ्या, धावपळ आणि या गोंधळात तीन वीर, एक ATS प्रमुख, एक पोलीस कमिशनर आणि एक एन्काउंटर स्पेशलिस्ट एका गाडीत बसून बाहेर पडले होते. त्यांना माहीत नव्हतं ही त्यांची शेवटची मोहीम असणार आहे. पण एक गोष्ट नक्की होती, देशासाठी, जनतेसाठी प्राण देण्याचं आज त्यांचं व्रत पूर्ण होणार होतं. नमस्कार, मी आहे सुनीता आणि तुम्ही पाहताय yes hoil rey हे आपलं यूट्यूब चॅनल, जिथे आपण बघतो आणि ऐकतो खऱ्या माणसांची खरी कहाणी, संघर्षाची, प्रेरणेची आणि यशाची. आजची आपली कथा अशा तीन वीरांची आहे ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन हजारो जीव वाचवले आहेत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या प्रवासाला. त्यासाठी आपण बघणार आहोत तीन एपिसोड्स, म्हणजेच मालिकेतले नाही तर हे आहेत हे तीन वीरांचे तीन कहाणीमधले तीन एपिसोड्स, जे प्रत्येक नावासमोर काहीतरी आपल्याला शिकवून जातात. hemant karkare नागपूरचा एक अभ्यासू, शांत आणि प्रामाणिक मुलगा. अभियांत्रिकी पूर्ण करून मोठ्या कंपनीत नोकरी मिळाली, पण मनात देशसेवेची हाक होती. UPSC pass करून IPS झाले आणि प्रामाणिकपणे प्रत्येक जबाबदारी पार पाडली. आता बघूया अशोक कामटेंबद्दल. महाराष्ट्रातील एका शिस्तबद्ध कुटुंबातून आलेला, उंच बांधा, खेळाडू वृत्ती आणि लीडरशिप गुण असलेला. लोक त्यांना जेंटल गेंट म्हणायचे. शिस्त, धाडस आणि लोकांशी जुळवून घेण्याची कला यामुळे ते सगळ्यांचे लाडके अधिकारी झाले. विजय साळसकर नाव ऐकलं की डोळ्यासमोर येतं एक धाडसी रांगडा पोलीस. 80पेक्षा जास्त एन्काउंटर करून दहशतवादी आणि गँगस्टर जगाला धडकी भरवणारा, पण मन मात्र प्रचंड संवेदनशील आणि देशासाठी झुरणारं. आता बघूया त्यांच्या झालेली गोष्ट जी आपल्या महाराष्ट्राला एक काळीमा फासणारी होती. 26 नोव्हेंबर 2008 हाच तो दिवस. सायंकाळ. मुंबईकर आपापल्या दुनियेत गुंतलेले, पण पाकिस्तानमधून आलेल्या दहशतवाद्यांनी समुद्रमार्गे मुंबईत प्रवेश केला. लवकरच CST station, Taj hotel, Oberoi Leopold cafe सर्वत्र गोळीबार सुरू झाला. ATS प्रमुख व hemant karkare यांना हल्ल्याची माहिती मिळाली. ते तत्काळ निघाले. मार्गात त्यांना भेटले अतिरिक्त पोलीस आयुक्त अशोक कामटे आणि थोड्याच वेळात विजय साळसकरही पोहोचले. तिघांनी ठरवलं, आज काहीही झालं तरी हल्लेखोरांना रोखायचंच.
रात्र गडद होत चालली होती. गोळीबाराचे आवाज अजून जवळ येत होते. माहिती मिळाली की काही दहशतवादी कामा हॉस्पिटलच्या आसपास आहेत. हॉस्पिटलमध्ये रुग्ण, नर्सेस, डॉक्टर्स, निरपराध जीव अडकले होते. तिघे एका टोयोटा क्वालिस गाडीत बसले. चालक आणि काही पोलीस जवान सोबत होते. बंदुकीसज्ज. मनात एकच विचार, लोकांना वाचवायचं. आज काहीही झालं तरी लोकांना वाचवायचं. कामा हॉस्पिटलजवळ पोचताच अंधारातून अचानक गोळ्यांचा वर्षाव सुरू झाला. दोन दहशतवादी अजमल कसाब आणि इतर एक समोरून फायरिंग करत होते. पहिल्या क्षणात गोळ्या गाडीवर कोसळल्या. hemant karkare यांना 3 गोळ्या लागल्या. अशोक कामटे यांनी धैर्याने प्रत्युत्तर दिलं, पण त्यांनाही गोळ्या झाडल्या. विजय सालसकर, जो नेहमी गोळीबाराच्या आघाडीवर असायचा, तोही गंभीर जखमी झाला. काही क्षणात तिघेही बेशुद्ध पडले आणि त्या रात्री भारताने 3 वीरपुत्र गमावले. सकाळी ही बातमी पसरताच संपूर्ण देश स्तब्ध झाला. तिन्ही वीरांच्या अंत्ययात्रेला लाखो लोक जमले. कोणी त्यांना वैयक्तिकरित्या ओळखत नव्हतं, पण त्यांच्या बलिदानानं प्रत्येक भारतीयाचं हृदय हेलावलं. आजही मुंबई पोलिसांच्या इतिहासात त्यांची नावे सुवर्णाक्षरांनी कोरली आहेत. hemant karkare प्रामाणिकपणाचं प्रतीक, अशोक कामटे शिस्त आणि मानवतेचं मूर्त रूप, विजय सालसकर धैर्याचा पर्याय. मित्रांनो, या तिघांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन हजारो लोकांचे जीव वाचवले. त्यांच्या बलिदानामुळे आपण आज सुरक्षित आहोत. आज आपण फक्त एक गोष्ट लक्षात ठेवूया, देशासाठी, समाजासाठी जेव्हा गरज भासेल तेव्हा आपणही त्यांच्यासारखं निडर उभं राहू. कारण वीर मरत नाहीत, ते कायम जिवंत राहतात आपल्या हृदयात, आपल्या कृतीत. हे होते आपल्या देशाचे वीर hemant karkare, अशोक कामटे आणि विजय सालसकर. तीन वेगवेगळे प्रवास, पण शेवट एकच झाला बघा. भारत मातेच्या सेवेत बलिदान मित्रांनो या तिघांनीही दिलेलं दिसतं. यांचं बलिदान आपल्याला एकच गोष्ट शिकवतं, देशासाठी काहीही करायचं असेल तर भीतीच्या पलीकडे जावं लागतं. जर ही प्रेरणादायक कथा तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि yes hoil rey चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या संघर्ष कथेच्या प्रवासात. तोपर्यंत प्रेरणा जिवंत ठेवा आणि बघत राहा yes hoil rey हे आपलं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.